संतनाथ महाराज की जय. वैराग्य यात्रेचा उत्सवाचे आपल्याला माहिती देत आहे, बरोबर. नारळी पौर्णिमेला पासून 5 दिवस मागे यायचं का, तर कधी 6 दिवस येते, कधी मितीला क्षय येतो, कधी डबल मिती येते, म्हणून 6 दिवस 5 दिवस मागे यायचं. त्या दिवशी पहिला छबिना हा? आणि पहिल्या छबिन्या दिवशी मंदिर प्रक्षाळ सगळी गावकरी मानकरी धुतात, बरं का. नंतर दुपारी आरती असते पहिल्या छबिन्याला आणि रात्री आहेर समाधी पहिली पूजा उतरायची, नंतर दुसरी पूजा करायची. ते पूजेला ट्रस्टीतर्फे आहेर असतो. आणि नंतर मग पालखी बाहेर 2-2:30 वाजता बाहेर निघते पहिल्या दिवशी. नंतर गावात फेरी मारते प्रदक्षिणा. असं सुरानं 4 दिवस असते, बरोबर. आणि पाचवा जी छबिना ती नारळी पौर्णिमेला दुपारी 2 वाजता मंदिरातून मानकऱ्याला आहार करून निघतो. आणि ती तेजा मार्ग गांधी मलिंगशाह दर्गा, गांधी चौक, वाणी गल्ली, सुभाष चौक, तेली गल्ली आणि दहीहंडी चबुतरा गावताळ्यापाशी. आणि तिथं माझ्या हस्ते म्हणजे रावसाहेब पाटील यांच्या हस्ते कालेज प्रसाद वाटप केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी जी सहावा छबिना आहे तो शिळा छबिना. या दिवशी पालखीचा मुख पौर्णिमे पालखीचा मुक्काम वाणी गल्लीत बंडीवर वाड्यासमोर असतो. नंतर दुसऱ्या दिवशी सहाव्या छबिन्याला 11, 11:30 येथून पालखी निघते. ती संतनाथ महाराजाची पालखीच्या टेकात गांधी चौकात असतो. तिथं 2 तालमीतली पोरं दानपट्टा काठ्या खेळतात आणि 2 ढोलगी असते, चाटी गल्ली, वाणी गल्ली. नंतर 12 वाजता, हा 1 वाजता म्हणजे 12 वाजता फेर धरतात.
आणि त्या फेरामध्ये देवाचा अभंग म्हणतात आणि का गुलाल टाकतात आणि पुन्हा मंदिरात गेल्यावर गोपाळकाला त्याला त्यांनी सांगला, माझ्या वाड्यातून मुखवटा आणि पादुका मंदिरात येते. ती अशी 5 दिवस तिथं असते. सहाव्या दिवशी आमच्या घरी येते. आणि काय मला अजून काय सांगितलं?
प्रक्षाळ पूजा करून अकरा अभिषेक करून
प्रक्षाळ पूजा करून रात्री 10-9 वाजता आमच्या घराकडे आणून पोच करतात.
अशी यात्रा संपूर्ण.
आणि अजून दुसरं काय म्हणलं?
सूचना.
सूचना.
वैरागकरांची.
आता वैराग व वैराग भागातील लोकांना आणि सर्वांना विनंती करून सांगतो की शिखराचं काम दीपावलीनंतर चालू होणार आहे. सरळ हाताने मदत करावी.